जिल्ह्यात सकाळपासून पावसाची उघडीप आहे. जिल्ह्यातील धरणांच्या पाणलोट क्षेत्रातही पावसाचं प्रमाण कमी होत असून कोयना, वारणा, राधानगरी, दूधगंगा या धरणातून विसर्ग कमी होत असून 2 दिवसात परिस्थिती पूर्ववत होईल असा अंदाज आहे. अलमट्टीचा विसर्ग वाढवण्याबाबत समन्वय साधण्यात येत आहे. पंचगंगा नदीची पातळी राजाराम बांधाऱ्याच्या ठिकाणी हळूहळू स्थिर होत असून नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनांचं पालन करून सहकार्य करावे. तसंच पुराच्या पाण्यात वाहन चालवून जीव धोक्यात घालू नका असं आवाहन करून स्थलांतरित पूरबाधित नागरिकांना आवश्यक त्या सोयी सुविधा देण्याच्या सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या आहेत.
जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आज पूरबाधित शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड, नृसिंहवाडी व हातकणंगले तालुक्यातील इचलकरंजी भागाची पाहणी करून ग्रामस्थ व पूरबाधितांशी संवाद साधला. यावेळी इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील, उपविभागीय अधिकारी दीपक शिंदे, शिरोळचे तहसीलदार अनिलकुमार हेळकर, अपर तहसीलदार महेश खिलारी, गटविकास अधिकारी नारायण घोलप, तालुका आरोग्य अधिकारी पांडुरंग खटावकर, मुख्याधिकारी, सर्व तालुका विभाग प्रमुख व ग्रामस्थ उपस्थित होते. नृसिंहवाडी दत्त मंदिर परिसरात नद्यांच्या पाणीपातळीत वाढ झाली असून या भागाची पाहणी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केली. तसेच कुरुंदवाडमध्ये श्री दत्त महाविद्यालयातील निवारा केंद्राला भेट देऊन पुरामुळे स्थलांतरित करण्यात आलेल्या पूरबाधित नागरिकांशी संवाद साधला. पूरबाधित नागरिकांना आवश्यक त्या सोयीसुविधा देण्याच्या सूचना दिल्या.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मागच्या 3 दिवसापासून जो काही पाऊस सुरू होता, विशेषतः जो धरण क्षेत्रामध्ये आणि घाट एरियामध्ये जो पाऊस सुरू होता, त्यामुळे आपले राजाराम बंधाऱ्याची पातळी असेल, इचलकरंजी पुलाची पातळी असेल किंवा नरसिंहवाडीच्या ठिकाणच्या पुलाची पातळी असेल, ती वेगाने मागच्या 3 दिवसामध्ये वाढली. परंतु सुदैवाने कालपासून पाऊस कमी झालेला आहे. त्यामुळे जी आपली मुख्य धरणं आहेत, कोयना धरणातला जो विसर्ग काल 95,000 वरती गेलेला तो 70,000 वरती आलेला आहे. वारणेचा जो विसर्ग काल 30,000 प्लस गेलेला होता तो आता 7,000 वरती आलेला आहे. राधानगरीमधला विसर्ग 4,300 पर्यंत सकाळी आलेला आहे. त्यामुळे ज्या लेवल आहेत त्या लेवल आता राजाराम बंधाऱ्याची लेवल 43 वरती स्टेबल झालेली दिसत आहे. इचलकरंजी पुलाची इथली लेवल आहे ती 65 फूट 8 इंच आता आहे. आपली इशारा पातळी 68 फूट आणि धोका पातळी 71 फूट आहे, त्याच्या खाली ही लेवल आहे. सुदैवाने इचलकरंजी शहरामध्ये अजूनही निवासी भागामध्ये पाणी गेलेलं नाही आणि आता पाऊस ओसरला असल्यामुळे निवासी भागामध्ये पाणी जाण्याची इचलकरंजी शहरामध्ये शक्यता नाही. कुरुंदवाडमध्ये काही 20 ते 25 घरामध्ये पाणी गेलेलं होतं, त्या लोकांना आपण शिफ्ट केलेलं आहे. आणि कुरुंदवाडमध्ये पाणी आता थोड्या थोड्या इंचाने वाढत आहे. त्याचा इफेक्ट आहे तो स्टॅबिलायझेशनला येण्यासाठी एक 7 ते 8 तास कदाचित जास्तीत जास्त लागतील. हे सर्व पाण्याच्या विसर्गावरती आणि ज्या लेवल्स आपण मॉनिटर करतो त्याच्यावरती प्रशासन लक्ष ठेवून आहे. सर्व आमची यंत्रणा आहे ती फील्डवरती आहे आणि येणाऱ्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी तयार आहे. परंतु सुदैवाने पावसाचा जोर ओसरल्याने परिस्थिती नियंत्रणामध्ये येईल, यापेक्षा लेवल वाढतील असं दिसत नाही. तरी सर्व नागरिकांना नम्र आव्हान आहे, आता जे रस्त्यावरती पाणी ज्या ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी वाहनं टाकणं किंवा स्वतः जाणं लोकांनी टाळावं आणि पुढचे 2 दिवस पाणीची लेवल कमी होण्यासाठी जर पावसाचा जोर जो ओसरलेला तो असाच जर राहिला, पाऊस कमी राहिला तर पुढचे 2 ते 3 दिवस पाणी कमी होण्यासाठी लागतील. तोपर्यंत नागरिकांनी काळजी घ्यावी, वाहत्या पाण्यामध्ये किंवा रस्त्यावरती पाणी असताना त्यामध्ये जाणं टाळावं आणि प्रशासनाकडून ज्या ज्या सूचना दिल्या जातील त्याचं पालन करावं.